आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. 85 वर्षीय वृद्ध महिलेवर 23 वर्षीय तरुणानं केला बलात्कार, गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न, आरोपी जेरबंद. हिंजवडी सोसायटीच्या आवारात शतपावली करत असलेल्या 85 वर्षाच्या वृद्धेचं तोंड दाबून तिला सर्व्हिस लिफ्टने वरच्या मजल्यावर नेले. तेथील 6 व 7 मजल्याच्या जिन्यामध्ये तिच्यावर बलात्कार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हे घृणास्पद कृत्य करताना नराधमानं तिचा गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हिंजवडी पोलिसांनी या नराधमाला अटक केली आहे. ओम जयचंदपुरी, वय वर्ष 23, राहणार साखरे वस्ती, हिंजवडी असं या नराधमाचं नाव आहे. ही घटना महाळुंगेमधील एका सोसायटीत 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6:30 ते 7:15 वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत एका 57 वर्षाच्या महिलेनं हिंजवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची आई या सोसायटीच्या समोरील मोकळ्या जागेत सायंकाळी शतपावली करत होत्या. आरोपी हा इलेक्ट्रिशियन आहे. तो सोसायटीत इलेक्ट्रिशियनच्या कामासाठी येत असतो. त्यानं वृद्धेला पाठीमागून तोंड दाबून सर्व्हिस लिफ्टने वरच्या मजल्यावर नेले. तेथून जिन्यातून ओढत फरफटत 6व्या व 7व्या मजल्याच्या जिन्यामध्ये असलेल्या जागेमध्ये वृद्धेवर बलात्कार केला. हे कृत्य करत असताना त्यानं तिचा गळा दाबून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच हिंजवडी पोलीस घटनास्थळी तातडीनं दाखल झाले. त्यांनी तेथील CCTVची तपासणी करून या नराधमाला मंगळवारी दुपारी पकडलंय. पुढील तपास हिंजवडी पोलीस करत आहेत.